आता ना सोनाली काय घ्यायला लागले इथं शॉपिंग कराय. या पोरी लाजत नाही, सांगा नाही घेत. <laughs> नाही घ्या का नाही घ्या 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 अगं घ्या ना घ्या. काही बघा थांब, शिव घ्यायला लागलाय तिकडे, काय शिव काहीतरी घ्यायला लागलाय. हे काय पूजा पण घ्यायला लागले ना. तर चला फायनली आमची पब्लिक पोहोचली मित्र हो. आता आम्ही गाडी नवीन ब्लॉग आपला इथून चालू, तर जत्रा अशी आमची चालू होईल आता. तिकडे पालणी वगैरे दिसते आहेत, तर बघू आता कुठे जायचं आता ना. माई इथं आहे ना, भाऊ इथं आहे, साक्षी तिकडं, पोपली आले हा, तिकडे सोनाली आहे. बॅग घेतली? दे ना बॅग. जागा साक्षी तिथून बॅग आण माझी. तर चला आता आई पण आले, मॅडम इकडे बसल्यात. खुर्ची कोणी दिली तर मॅडमला. काय रे खुर्ची घेऊनच आलेल तू? हा
हो, पैसे द्या असेल.
<laughs>
हे आपल्या भाकरींचा पिशवी घ्या ना तर
ना माई इकडं आहे. माई येतो तू बाबा जवळ?
ना पाणी
ए भाकरींची पिशवी घेतली सा?
त्या घे पाणी हा.
कुठे हा जरा तर लागतील एखादा. पहा कशा असत. ही आमची एक बकरी विकून आली आहे, ती कड विकून आली आहे ना, ती स्कॉलरशिप वर आली आहे ना ग. तर कांदा बटाटी ह्या मामाने सांगला होता पैसे, पण गाडीत जागा नाही. आता कांदा बटाटी मागं कोण बांधतील तर निजाल सरपटवर. तर फारच लागली हा आता. तर चला आता जाऊ जत्रेत, तर मग तिकडेच भेटू. चला तर चला फायनली आमची एंट्री झाली मित्रा हो जत्रात. नाही आता कुठं गेली तर काय माहित, भेट पण नाही आता. तर हो ना माईला नुसता या त्या पाहिजे, बाबा बाबा चालूच आहे त्याचा. आता मिठाई दुकानी पहिली पहिली बावली लागली. हो हा तर चला काय पाहिजे तर ना. तर बघा कसं ओरडतात. नाही तिकडं आहे. तर आता बघू मावरा घ्यायला तिकडं. इकडं खेळणी आहेत, मिठाई आहे, इकडं पाळणे आहेत. ही सगळी आपली पब्लिक आहे ना. आमच्या मॅडम पुढं आहे नर माई. मी आता माईला असा घेतला खांद्यावर, गर्दी खूप आहे त्याची मुलं खाली करा जमत नाही. तर बघा कसा सोनाली बोलायला लागली. आता इथून रिटर्न जाऊ आपण. बघा सगळी दुकान आहेत, खेळणी बिळणी सगळी. लई लई मोठी जत्रा आहे ना, अर्धी फिरली तरी लई झाली मित्रांनो. हे आमची पब्लिक आहे लय. ते पडत चालल्यात, उडत चालल्यात. दादा कसा हसतो.
तर आता आईच भेटली, चला आईला बोलतो बघ का कितला लावतो, चला पुढं.
चला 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 चला, ट्रॅफिक झाले.
तर चालली परत आमची पब्लिक मेंढ्यासारखी बकऱ्यासारखी. नको पेड नको. दादा दादा कसा चालतो. आता चप्पलचा वगैरे आला इकडे, सेल सगळा चप्पल वगैरे. तर फटाफट दाखवतो मित्रांनो, घाई घाई करत. परत पालण्यांचा आला इकडे, पर्स वगैरे आहे सगळा. हा वा. तर जास्त करून लेडीजची जत्रा आहे, कारण की लेडीज लय आहेत आमच्याकडचे पूर्ण. हो हा. माई काय पाहिजे तुला? हा गुण काय? इकडे बावलं बघा किती मोठं आहे, कोणाला घ्यायचं असतील तर. नुसता घड्याळ बिडाला सगळा शॉप शॉप नुसता सगळे आहेत. हा वा. डीजे बीजे सगळं चालू आहे इकडे. हा तर जास्त बोलायला जमणार नाही मित्र हो, त्याच्यामुळं काय जास्त बोलणार नाही, कारण की आमची पब्लिक पण लगेच मग लांब जाते. इकडे लेडीजचा आहे सगळा.
बायोलॉजिस्ट नाही याची लुकला हवा सांग.
झुमलो ना.
सचिन तुझ्या बाया जा बाबाशी याशी जा बाबाशी घे.
तर चला त्याला खाऊ घेऊन देस ना थंडा बिंडा काय तरी. इकडे कप पिशा वगैरे सगळं आहे. किचन चप्पल चपली भरपूर आहेत. सोनाली लागले बघायला, कुठली पसंत येते तर. लेडीजचा भरपूर आहे, पर्स बॅग बिग सगळं आहे. चल हा काय तोरण वगैरे आहे घराची, भरपूर तोरणाची लाईन आहे, जशी पाहिजे तशी तोरण आहे सगळी. इकडं मेकअपचा सामान आहे पन्नास पन्नास रुपये सेल मध्ये. चष्मा आहे शंभर रुपये शंभर रुपये. इकडे यो होडी आहे, याच्यामध्ये जावा नाही कधी. स्टॅच्यू बसलाय एक नंबर. तर इकडं आता आमची शॉपिंग चालू राहिली, माया लागला.
फुगा घ्यायला आम्ही इथं पाळण्याजवळ थांबलोय जरा वेळ. आमची आता मम्मीजी हारले, पाळणे जत्रा हारले, कुठं गेले काय माहीत. मम्मीजी दादा वगैरे एक साईडला गेलो आणि आम्ही एक साईडला. आमचे ते मेन लीडर होतं तेच हारलं. तर आता बघू कुठं भेटतात तर काय करायचं आता. आम्ही फक्त एवढीच राहिल्या, बाकी सगळी हारल्यात. चला, इकडं सगळं आपला आदिवासी आहे, तर कोणाला घ्यायचा असेल आदिवासी तर येऊ शकता मित्रांनो, इथं भेट द्या. सगळं आपल्याला इथं आदिवासी भेटेल बघा. आता आम्ही बॅट घेतली आहे विकत बाबूला. तर आता खुश झाला, नाही तर रडत सारखा होता. चला, हारले तर वाट लागले, कुठं हारले काय माहीत, कुठे गेले. दादा वगैरे ती वेगळी गेले तर आम्ही वेगळी गेलाय. झाला अर्धा पाऊण तास, काय भेटनाशी झाल्यात ना अजून आम्ही काहीच नाही घेतलं. आणि सगळा एरिया तिलाच माहीत आहे काय कुठे घ्यायचा ना. आम्ही अजून अशी बोलले सारखी फिरतो. चला जाऊयात परत शोधूयात, भेटली का दाखवतो तुम्हाला. हा, आईस तर भेटली नाही, तर इकडं सगळी मजा आहे, तर तुम्हाला आता मजा तर दाखवू थोडी, भेटेल तर आईस पण दाखवू. चला इकडे मी पण आलो जरा, तर मला पण नाचायसारखा वाटे. इकडे फार नाचत हा पोट्टे पहा कसे नाचतात. तर इकडे तर फार डूल बिल आहे, फार म्हणजे लय खतरनाक इकडं. इकडं बघा आखाडी जत्रा. तर फायनली मित्र आई इथं भेटली होती. तर व्हिडिओ तिकडे आवाज येत नव्हता ना, म्हणून घरी आवाज टाकला. तर बघा आता आई काय बोलायला लागली. तर आई चिडली जरा, कुठे गेली होतीस असं सांगायला लागली. पहा पाडत आहे.
आता आम्ही इकडे भुजिंग घ्यायला लावले आहे. थोडी माणसं वाट पाहता, सगळ्यांचे तोंडाला पाणी सुटेल आहे, पण काय करतील ना काय नाही. इकडे आमची जीवदान बसेल आहे ना, इकडे आहे सांगत आहे तू घेस काय तू घेस असा. तर आता सापडली तर खुश आहे, नाही तर पक्की चिडली होती कारण मला सोडून जा असा. तर पाहू कोणाला किती कांडे घ्यायचा. आता कांडी एक कांडी शंभर रुपयाची आहे.
दोन सांगले.
ए तर बाबूला काय आमची गाडी घेऊन नाही दिली आहे, तर रडत आहे जराक जराक.
गाडी घेऊन दिली काय मग? ती गडची दियाची होती.
तर इथून जरा लांब राहायला लागतंय, जरा फुलग्या उडतायत.
बाबू घरा हा ना गाड्या काय करायची बस रोड नाका शेलत जायला लागत काय करायची.
या बघा आता आम्ही आलो जत्रेतून, पोरी सगळ्या बसल्या फुगा बिगा घेना. डोला जसं काय कालोखात मांजराचं दिसत ना. बाय झोपले आमची ना. आता आई रस्त्याचे गोटालाच बसली हा ना, धूल उडव तर सगळी भाकरीवर ना चिकनावर झाली यांचे. तर पहा कशी बसले. नाही एकदा कोंबडा काका विकत घेतला हा, तर फार आरडत जात हा. तर धूल उडली तर पहा रस्त्याचे गोटालाच जेव्हा बसेल तर कशी. तर धूल पण काय करत आहात आता. आईनी भाकरी आणलेल्या त्या भाकरी खाय, मी तर आता नाही खात, टाइम पण झाला त्याचे मुलं. तर वाय वहिनीनी पहिला घास मारला चिकनाचा ना चपातीचा ना. पोपूल पण आता आला आहे, त्यांना पण बोलव ना चपात्या खायला,
काय लागले असं आहे फार जाम लागले ते.
नाही तर पोपली एकलाच चिकन खालो ना.
एकरेच का कपल ते.
आईनी पण बाजार काढला आता बघा. तर चला आईला आपण भुजिंग दाखव का कशी भुजिंग. तर बघा भुजिंगचा पीस कसा मोठा, लगेच हिने दाखवला साक्षीने ना. काय घेऊ अनिल,
ये भुजिंग का काय
एवढा भारी पिशवी दिला तुम्हाला हा.
हे भाकर दोनशे रुपयाचा हाती पाय बरं दहा खडण आहे.
या बघा भुजिंग कसा दोनशे रुपयाचा बघा किती, दोनशे रुपया दिले, क्वांटिटी दिले. तर आईला बोलतो का दहा खडं नाही का रे. तर बघा कसा.
अरे नो ये ना भाकरी हा ये ये होती ये झालं
तर चला तर आता आईसाना खाऊन घेऊ दे सगळा भाकरी ना भुजिंग. तर त्यांना आता जरा पार्टी करू दे, मग राहू दे आता बघा.
चिवो तू खाना ये
तर चला
ये ये बा-
आता यांना सगळ्यांना ब- खाऊन घेऊ दे सगळी मस्तपैकी, नंतर मग बघू. तर चला ना, इकडं कोण लेझरावाले आले तर पहा कशी लेझरा मारली हा, खतरनाक अशी आहे ती पार्टी सगळी. ना अजून तिकडं जत्रा पण आहे. तर आमची तर जत्रा खपली मित्र हो. तर बघा कशी, मी तर कालो का दिसत का नाही तर काय माहीत. आता आपल्या इथंच येऊ बाय का बाय करू ना, उद्या मग दाखवू आम्ही काय काय विकत घेतला आहे तर घरा. ते आपले बघा वेगळा, कारण की व्हिडिओ खूप लांब होईल ना त्याच्यामुळं, कारण की दुसरा मला दाखवता आला नाही तर मायरी झोपली त्याच्यामुळं मी जरा लवकर आलो. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय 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 बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, बाय.